चला, या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघतोय TIT 2025 शिक्षक भरतीची मोठी संधी तुमच्या समोर आलेली आहे आणि आपल्याला झालेले पेपर्स आपण बघतोय, PYQ बघतोय. आजचं जे सेशन आहे ना, आजच्या सेशनमध्ये बुद्धिमत्ता चाचणी नाहीये, अभियोग्यता चाचणी ज्याला आपण म्हणतोय त्यामधलं मग तुमचं मानसशास्त्र असेल, जनरल GS चे जे प्रश्न तुम्हाला TIT ला येतात त्यावर आपण या ठिकाणी हे सेशन घेतोय. आता विज्ञानावरचा वरचा प्रश्न बघा, विज्ञानावर काय येतं ते तुम्हाला थोडंसं लक्षात येईल. या ठिकाणी अनुप्रस्थ तरंग जे असतात ते टिंबटिंबच्या मार्फत प्रचार करू शकतात. बघा, आता हा प्रचार हा शब्द थोडासा वेगळा आहे, याला आपण प्रवास असं म्हणू शकतो. कुठून जाऊ शकतात हे अनुप्रस्थ तरंग, असा हा प्रश्न आहे. त्यांनी इंग्लिशचं मराठी बऱ्याच वेळेस ट्रान्सलेशन केलं असते TCS IBPS ने, त्यामुळे तसे शब्द आपल्याला दिसतात, पण आपल्याला थोडंसं इंग्लिशमधलंही बघावं लागतं त्या ठिकाणी. वायू आणि धातू दोन्हीमध्ये, गॅसमध्ये पण धातूमध्ये नाही, गॅसमध्ये नाही पण धातूमध्ये, गॅसमध्ये नाही आणि धातूमध्ये नाही. अनुप्रस्थ तरंग, तरंग जे असतात, ज्या लहरी असतात त्या कशातून, अनुप्रस्थ नावाच्या लहरी ज्या आहेत त्या कशातून प्रवास करू शकतात? त्या गॅसमध्ये नाही प्रवास करू शकत, मात्र त्या धातूमधून प्रवास करू शकतात. प्रचार करणं हा शब्द यांनी या ठिकाणी वापरलाय, काही हरकत नाहीये. 3 नंबरचं उत्तर इथे येत आहे. पुढे जातो मी. व्हिक्टोरिया स्मारक कुठे स्थित आहे? बघा व्हिक्टोरिया तुम्हाला माहिती आहे का, जे CSMT म्हणतोय आपण, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, मुंबईचं सध्याचं सर्वात एक मोठं मुख्य टर्मिनस, त्याला आधी व्हिक्टोरिया टर्मिनस असं नाव होतं. आता हे व्हिक्टोरिया म्हणजे राणी व्हिक्टोरिया. मग हे व्हिक्टोरिया स्मारक कुठे आहे? मुंबई, चेन्नई, कोची, कोलकाता. मला वाटतं तुम्हाला या ठिकाणी हे फसवणारा हा प्रश्न आहे. आता व्हिक्टोरिया म्हटलं की आम्हाला मुंबई आठवतं, बरोबर आहे, पण इथे व्हिक्टोरिया स्मारक हे कोलकाता या ठिकाणी आहे, लक्षात ठेवा. व्हिक्टोरिया टर्मिनस होता मुंबईला, स्मारक कोलकात्याला आहे. कोणत्या भाषेमध्ये अर्थाचं सर्वात लहान एकक कोणतं असतं? बघा, भाषेबद्दलचा प्रश्न आहे, खरं म्हणजे मराठीला रिलेट करतो हा प्रश्न. अर्थ त्याचं सर्वात लहान एकक, मांडणी, आकारजनन, ध्वनी घटक कोणताही नाही. पुन्हा एकदा इंग्लिश टू मराठी ट्रान्सलेशन. आणि मग हे असे आकारजनन सारखे वेगळे किचकट शब्द आपल्या समोर येतात. 3 नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे. बघा काय म्हणतो आपण याला, सर्वात लहान घटक जो आहे त्याला आकार जनन असं म्हटलेलं आहे. बघा, भाषेतला सर्वात लहान घटक जो आहे आकार जनन असं त्याला म्हटलेलं आहे. शिकवण टिंबटिंबद्वारे देता येऊ शकते. हा थोडासा मानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्राचा प्रश्न मी तुम्हाला सांगितलंय, म्हणजे याच्यामध्ये सगळं मिक्सिंग मी घेतोय, बुद्धिमत्तेचे वेगळे लेक्चर आपण घेतोय. IBPS तुमचा पेपर घेणार आहे. आणखी एक मुद्दा इथे क्लिअर करून देतो तुम्हाला, जेव्हा IBPS चे पेपर असतात तेव्हा या ठिकाणी पाचवा ऑप्शन आणखी असतो.
तो एक मुद्दा. तुम्ही म्हणाल पेपरला गेल्यावर कसं? पेपरला गेल्यावर असं 5 ऑप्शन त्या ठिकाणी असतात, A B C D E, sorry A B C D E. पाचवा ऑप्शन सुद्धा तुम्हाला पेपरला असणार आहे, कारण की परीक्षा IBPS घेणार आहे. बघा, शिकवण कोणाद्वारे देता येऊ शकते? ब्रेन वॉशिंग, मत बदलण्यासाठी प्रभाव टाकणे, एखाद्यांच्या विचारधारेत संपूर्ण बदल करणे, एखाद्याच्या विश्वासामध्ये संपूर्ण बदल करणे, वरील सर्व. शिकवण कोणा कशाद्वारे दिली जाऊ शकते? 4 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, ब्रेन वॉशिंग करणं म्हणतो बघा आपण, एखाद्याचं मत बदलवायचंय त्यासाठी आपण काहीतरी मेहनत घेतोय, एखाद्याच्या विचारधारेमध्ये आम्ही संपूर्ण बदल घडवून आणतो. येस, त्याची मेंटॅलिटी बदलवायची, त्याची तत्व, त्याची ती नैतिकताच बदलवायची आहे, त्याचा विश्वास जो आहे ज्या गोष्टीवर आहे त्यामध्ये संपूर्ण बदल घडवून आणणे, या सगळ्यातून शिक्षण दिले, शिकवण दिली जाऊ शकते. कळतंय? सोपा आहे. ओके, सोपा आहे, महत्वाचा आहे. मी पुढे जातोय. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी या ठिकाणी. पुढचा प्रश्न काय म्हणतोय? किदांबी श्रीकांत हे टिंबटिंब या खेळाशी संबंधित आहे. बघा, किदांबी श्रीकांत, के श्रीकांत म्हणतोय आपण त्यांना. Tennis, badminton, cricket, football, K Srikanth कशाशी संबंधित आहे? बघा, इंटरेस्टिंग आहे. आणि असे प्रश्न येतात. आता हे या खेळाडूवर आलं, उद्या एखादा जो चर्चेतला खेळाडू आहे त्यावर प्रश्न येईल. बॅडमिंटन मधला हा खेळाडू पण आता लेटेस्ट मध्ये मग कोणाला अर्जुन पुरस्कार भेटतोय, कोणाला खेलरत्न भेटतोय, कोण एखादा ऑलिम्पिक पदक मिळवतोय, असे खेळाडू कोणते नाही विचारत, जे चर्चेत आहेत त्यावर तुम्हाला प्रश्न येतात. पण चालू घडामोडीचा हा भाग आहे, चालू घडामोडीवर सुद्धा काही प्रश्न तुम्हाला दिसणार आहे PIT मध्ये. पुढे, 2 वर्षाच्या अभिची मावशी त्याला त्याच्या आईच्या मांडीवरून घेण्याचा प्रयत्न करते तेव्हा तो रडतोय. 2 वर्षाचं बाळ आहे, आईच्या मांडीवर आहे, मावशी घेण्याचा प्रयत्न करते तेव्हा ते रडतं. काय त्याच्या मनात काय चाललंय? सामाजिक चिंता आहे, भावनिक चिंता आहे, अपरिचित व्यक्तीबद्दल चिंता आहे, वियोगाबद्दल चिंता आहे. बघा, 6 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. सामाजिक त्याला काय घेणं ते 2 वर्षाचं, त्याला समाज वगैरे काही एवढं कळत नाही. आपण भावनिक म्हणू शकतो, अपरिचित व्यक्तीबद्दल म्हणू शकतो. बघा, अपरिचित नाहीये, मावशी म्हणजे 2 वर्ष झालंय, 2-4 वेळेस मावशी मावशी झालं असेल. अपरिचित त्याला माहिती आहे मावशी आपली ही जवळचीच माहिती आहे, पण आई इतकी जवळची नाहीये. आईपासून माझा वियोग होईल, आईपासून मला दूर जावं लागेल थोडस तरी हातभर. तो वियोग जो आहे त्याला दूर नाही जायचं. वियोगाबद्दल चिंता जी आहे ती इथे दिसते या ठिकाणी, म्हणून तो रडतोय. पुढे आपण जातो. पुढचा प्रश्न आहे, मानस रोग तज्ञानुसार उच्च क्षमता, उच्च सृजनशीलता आणि उच्च वचनबद्धता असणं म्हणजे काय? कौशल्य, प्रतिभाशाली, प्रतिभा, सृजनशीलता. बघा, एखाद्यामध्ये उच्च क्षमता आहे, उच्च सृजनशीलता आहे आणि उच्च वचनबद्धता आहे.
त्याला आम्ही काय म्हणतो? 7 नंबरचा प्रश्न आमच्या समोर आहे. त्याला कौशल्य म्हणणार नाही, त्याला प्रतिभा, सृजनशीलता, प्रतिभा की प्रतिभा, त्या व्यक्तीला आम्ही प्रतिभाशाली व्यक्ती म्हणणार. हे गुण असलेली व्यक्ती जी आहे, ज्याच्यामध्ये उच्च सृजनशीलता आहे, उच्च क्षमता आहे, उच्च वचनबद्धता आहे, ती व्यक्ती प्रतिभाशाली आहे. विशेषण ऍडजेक्टिव्ह येते प्रतिभाशाली, ते त्या व्यक्तीसाठी आपण वापरू शकतो. पुढे जातोय. तुम्हाला हे लेक्चर आवडत असतील तर नक्की लाईक करत चला, शेअर करत चला, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि यस, TAIT 2025 साठीची आपण नवीन फास्ट ट्रॅक बॅच चालू केली आहे Abhyas Katta ऍप्लिकेशनवर. हा नंबर आहे 9673708085. काही अडचण आली तर तुम्ही या बॅचला जॉईन होऊ शकतात. माफक शुल्कात आहे फास्ट ट्रॅक बॅच आहे. पुढचे 2-2.5 महिने आपण फुल जोमाने तयारी करून घेतोय आणि ही बॅच लाईव्ह प्लस रेकॉर्डेड आहे. काही लेक्चर लाईव्ह स्वरूपात होत आहेत आणि रेकॉर्डेड स्वरूपात तुम्हाला सगळ्या सिलेबसचे लेक्चर्स आपण ऑलरेडी अपलोड केले. म्हणजे तुम्ही ज्या दिवशी जॉईन कराल ना त्या दिवशी तुम्हाला रेकॉर्डेड 1000+ लेक्चर अवेलेबल होतील आणि तुम्ही बघायला सुरुवात करणार. मराठीचे असतील, इंग्लिशचे असतील, गणित बुद्धिमत्तेचे असतील, मानसशास्त्राचे असेल, याच्या आधीचे PYQ असेल, हे सगळं तुम्हाला रेकॉर्डेड स्वरूपात भेटणार आहे. पुढचे काही लेक्चर लाईव्ह होतील आणि काही रेकॉर्डेड असतील. निश्चितपणे तुमच्या अभ्यासाला योग्य दिशा. खूप सारे शिक्षक आपल्या Abhyas Katta ॲपवरून घडलेले आहेत आणि यावर्षी सुद्धा आपण घडवणार आहोत. प्रॉपर त्या ठिकाणी तुम्हाला गायडन्स भेटणार आहे. मुलांना शिकवण्याची सर्वात उत्तम शिक्षण पद्धत म्हणजे काय? बघा, उत्तम शिक्षण पद्धत, एखादी गतिविधी कशा प्रकारे केली जाऊ शकते याचे वाचन करून घेणं. दुसरं, एखादी गतिविधी कशा प्रकारे केली जाऊ शकते हे लिहून घेणे. तिसरं, एखादी गतिविधी केली जात असताना त्याचे निरीक्षण करणे आणि गतिविधी त्यांनी स्वतः करणे. सर्वात उच्च शिक्षण, बेस्ट शिक्षण पद्धती तुम्ही कशाला म्हणणार आहे? 8 नंबरचा प्रश्न आहे, चुकणार नाही. बघा, हे वाचन करून घेणे म्हणजे सगळ्यात लो क्वालिटीचा कार्यक्रम आहे. लिहिल्याने सुद्धा फार त्याचं ते काही त्याच्यावर परिणाम होणार नाही. निरीक्षण क्षमता आहे स्वतः करणे. बघा, स्वतः करणे हे सर्वात बेस्ट. तुम्ही एखादी कृती जेव्हा स्वतः करतायत तेव्हा तुमच्या ते लक्षातून जाणार नाहीये लवकर. लिहिल्यापेक्षा, वाचल्यापेक्षा आणि निरीक्षणापेक्षा सुद्धा स्वतः कृती करणे, याला कृतीयुक्त शिक्षण असं म्हटलं जातं. ते तुम्हाला या ठिकाणी करता येणं जास्त सोयीस्कर आहे. येन कोणत्या देशाचं चलन आहे? सोपा प्रश्न आहे जीकेचा. जपान, चीन, बेल्जियम, दक्षिण कोरिया, आता वेगवेगळ्या देशांची चलनं आम्हाला माहीत असणं अपेक्षित आहे. हा एक जनरल जीकेचा प्रश्न आहे 9 नंबरचा. येन म्हटलं की जपान हा देश आम्हाला माहीत असला पाहिजे. बघा, पुढे जातोय आपण. IUCN 2009 लाल यादीमध्ये किती प्रजाती विलुप्त होण्याच्या आणि धोक्यात आल्या यासाठी यादी बद्ध प्रसिद्ध झाल्या. आता हा 2009चा रिपोर्ट आहे, आपण 2025 मध्ये आहोत. आता असंच मग पर्यावरण, आता बघा हा प्रश्न कशावर आहे? पर्यावरणावर आहे. पर्यावरणीय चालू घडामोडी बघा, पर्यावरणीय चालू घडामोडीवर हा प्रश्न आहे. सध्या जे पर्यावरणासंदर्भातले मुद्दे घडत आहेत तुम्हाला ते करावे लागते. मग त्यामध्ये हे IUCN ची लिस्ट तुम्हाला बघावी लागेल. इतर काही पर्यावरणासंदर्भातल्या काही प्रजाती धोक्यात आल्या आहे का, काही इतर काही पुरस्कार या ठिकाणी डिक्लेअर झाले का, काही बैठका होत आहेत का, हे सगळं मी करंटच्या लेक्चरमध्ये कव्हर करतोच आहे. ओके, तर ते तुम्हाला या ठिकाणी बघावं लागेल. आपण आता या ठिकाणी तेव्हाचा प्रश्नही हा तर रिपीट होणार नाही जसाच्या तसा. 18,000 विलुप्त होण्याच्या मार्गावर त्यावेळेस होत्या, तुम्हाला त्याच्या पुढेचा आकडा घेऊन जावा लागेल. उत्कृष्ट कामगिरीमध्ये दर्शवलेली कार्याच्या विस्तीर्ण श्रेणीमध्ये विलक्षण बुद्धिमत्तेच्या कार्यक्षमतेला आम्ही काय म्हणतोय बघा, विलक्षण बुद्धिमत्ता, त्याची कार्यक्षमता, त्याला काय शब्द आहे? बौद्धिक प्रतिभा, चमत्कार, बौद्धिक पातळी, एकही नाही. 11 नंबरचा प्रश्न. विलक्षण बुद्धिमत्ता जेव्हा तुम्ही म्हणतात तेव्हा तुमच्या समोर कोणता शब्द येतो? त्याला तुम्ही चमत्कार तर नाही म्हणू शकत. बौद्धिक पातळी हा तर जनरल शब्द झाला, त्याला बौद्धिक प्रतिभा असा शब्द आहे. बघा, बौद्धिक प्रतिभा. आता तुम्हाला करायचं काय, या एका एका शब्दावर काम करायचं, ही एक एक कन्सेप्ट तुम्हाला समजून घ्यायची आहे बेसिक लेक्चर्स मधून. ओके, ते महत्वाचं आहे. मी तुम्हाला मानसशास्त्रावरचे बेसिक लेक्चर घेतलेले आहेत आपल्या बॅचमध्ये, TIT बॅचमध्ये अवेलेबल आहे. बघा पुढे, वेब पृष्ठावरील एक शब्द ज्यावर क्लिक केलं तर इतर दस्तऐवज उघडतात, त्याला आम्ही काय म्हणतो? एखादा शब्द असा असतो ना, थोडासा तो निळा दिसतो बघा, त्याचा कलर आहे ना निळा असतो, त्याच्या खाली कधी कधी अंडरलाईनही दिसते आपल्याला. त्याच्यावर क्लिक केले की आपण दुसऱ्याच पेजवर जातो. ते जे तो जो शब्द असतो त्याला आम्ही काय म्हणतो या अँकर, हायपरलिंक, संदर्भ, URL. 12 नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे, काय म्हणणार आम्ही त्याला? त्याला आम्ही हायपरलिंक असं म्हणतोय. काय म्हणतो त्याला आम्ही? हायपरलिंक असं म्हणतो आहे. आपण पुढे जातोय. खालील कोणता शिकण्याचा पैलू नाही. बघा, शिकणे म्हणतो आम्ही, शिकणे, शिकण्याचा पैलू कोणता नाहीये. बघा इंटरेस्टिंग आहे. ज्ञानाचा संचय, मज्जातंतूचे संवेदीकरण, आकलनातील बदल, वरीलपैकी कोणताही नाही. शिकण्याचा पैलू कोणता नाहीये. शिकण्याचे वेगवेगळे पैलू आम्हाला माहीत असले पाहिजे. बघा, ज्ञान संचयन करतोय आम्ही शिकण्याचे, आकलनामध्ये आमच्या बदल होतोय शिकण्याचे, मज्जातंतूचं संकेतीकरण हे नाही आहे शिकण्यामध्ये. संवेदीकरण हा एक शारीरिक भाग आहे, हा आपण ज्ञान आम्ही घेतोय, आकलन आम्ही करून घेतोय, हे शिकण्यामध्ये येतं. बघा, आकलन म्हणजे समजणं, अंडरस्टँडिंग आपण त्याला म्हणतोय. ज्ञानसंचय तर काही विषय नाही. भूकंपाची तीव्रता मोजण्याचं साधन, काल परवा म्यानमारमध्ये भूकंप झालाय, बरोबर, त्या ठिकाणी आपण मदत करण्यासाठी एक ऑपरेशन राबवतोय, काय नाव कमेंट बॉक्समध्ये सांगा, महत्वाचे. भारताकडून जी मदतीसाठी ऑपरेशन आहे त्याला काय नाव आहे? पप्पा प्रश्न येतात. आता मग नोंदणी, फिजिओग्राफ, कार्डिओग्राफ, सेस्मोग्राफ, बॅरोग्राफ, आणि हे प्रत्येक एकक कशाची तरी मोजणी करतं, ती कशाची करतं हेही आपल्या डोक्यात असलं पाहिजे. 14 नंबरचा प्रश्न आहे. या ठिकाणी तुम्हाला मोजणी इथे करायची आहे सिस्मोग्राफ मध्ये. याचं एकक काय आहे भूकंपाचं? रिश्टर स्केल, रिश्टर स्केल्स म्हणतो आपण त्याला, त्याच्यामध्ये हे मोजल्या जातं. बॅरोग्राफ कशासाठी? कार्डिओग्राफ, फिजिओग्राफ तिघांच्या सुद्धा वेगवेगळ्या युजेस आहेत, तिघांचे उपयोग आहे. OCD मध्ये टिंबटिंबाबाबत अति पछाडले जाऊ शकते. आजार आहे हा, OCD नावाचा आजार आहे, बरोबर. याच्यामध्ये काय कशाचा अतिपणा होऊ शकतो, म्हणजे विचारांचा, प्रतिमांचा, तीव्र इच्छांचा की सगळ्याच गोष्टींचा? OCDचा फुल फॉर्म तुम्हाला शोधायचा आहे. मानसशास्त्रीय आजार या ठिकाणी आपण याला म्हणूया. 15 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. यामध्ये अतिविचार, अतिप्रतिमा दिसणे, अति तीव्र इच्छा असणे हे सगळंच घडतंय. ABC या ठिकाणी लक्षात ठेवा. आपण पुढे जातोय. जगामधील सर्वात मोठं रेल्वे प्लॅटफॉर्म आणि ते भारतात आहे. कोल्लम, गोरखपूर, खडगपूर, हावडा, सर्वात मोठं रेल्वे प्लॅटफॉर्म जगामध्ये. 16 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. हे जे खडगपूर आहे किंवा खरगपूर असं त्याला आपण म्हणतो, सर्वात मोठं रेल्वे स्टेशन कोणत्या राज्यात येऊ आठवलं पाहिजे. SPM मध्ये प्रगतिशील मुदत टिंबटिंबसाठी वापरली आहे. बघा SPM अडचणीच्या पातळीमध्ये वाढ मांडलेल्या वस्तू, अडचणीच्या पातळीमध्ये कमी स्तरावर मांडलेल्या वस्तू, वस्तूची संख्या वाढते आहे. SPM प्रगतिशील मुदत, प्रोग्रेसिव्ह ज्याला व्हॅलिडिटी म्हणतोय आपण, त्या संदर्भातला हा मुद्दा आहे. 17 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. जे वाढ होते अडचणीच्या पातळीमध्ये जी काही वाढ होते ना, त्यात मांडलेल्या वस्तू ज्या आहेत त्यासाठी ही संज्ञा वापरली जाते. पुढे जातोय. शिक्षकाचं प्रथम कर्तव्य कुणाप्रती? जनरली म्हणजे काही कोणाचं चुकणार नाही, ज्याला खरोखर हाडाचा शिक्षक बनायचा आहे. शिक्षक म्हटलं की त्याचं सगळ्यात महत्वाचं समुदाय नाहीये, मुख्याध्यापक नाहीये, सहशिक्षक नाहीये, विद्यार्थी. काय पहिलं कर्तव्य विद्यार्थी आहे. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. माझा मुद्दा आहे. विधान कोणाचं मला माहिती, विधान कधी केलं, कोठे केलं, या दोन्हींची उत्तरं तुम्हाला येत असेल तर तुम्ही इतरांपेक्षा ऍडव्हान्स आहे आणि तुम्ही मग इतरांपेक्षा सिलेक्ट होण्याचे जास्त चान्सेस त्या ठिकाणी तुमचे तयार होत असतात. 19 नंबरचा प्रश्न आहे. लोकमान्य टिळकांचं हे विधान आहे. कुठे केलं होतं? बेळगावला केलं होतं. कधी केलं होतं सांगायचंय. उच्च माध्यमिक शाळेतील मुलांमध्ये केलेल्या एका सर्वेक्षणाने दर्शवले की साधारणपणे शिक्षकांना टिंबटिंब करण्याची अनुमती दिली गेली पाहिजे. बघा, उच्च माध्यमिक शाळेबद्दल बोलल्या जाते म्हणजे त्यांना <laughs> मद्यपान आणि धूम्रपानाची अनुमती दिली पाहिजे का? जुगार खेळायची दिली पाहिजे का? सामान्य संतुलित जीवन जगण्याची दिली पाहिजे का? विद्यार्थ्यांबरोबर डेटिंग करण्याची दिली पाहिजे का? तुम्हाला सरळ कळतं की अरे बाबा तीन गोष्टी बसू शकत नाही. शिक्षक आहे तो म्हणजे ते धूम्रपान मद्यपान तर नाही चालणार, जुगार नाही चालणार, डेटिंग नाही चालणार. राहिला विषय सामान्य संतुलित जीवन त्याला जगता आलं पाहिजे. काय? सामान्य संतुलित जीवन त्याला जगता आलं पाहिजे. पुढे आपण जातोय. आले एक देठ आहे, मूळ नाही. आले म्हणजे काय? आले म्हणजे अद्रक म्हणतो ना आपण त्याला.
ते देठ आहे, मूळ का नाही म्हणत आम्ही त्याला? त्यामध्ये क्लोरोफिलचा अभाव आहे, त्यात नोड्स आणि इंटरनोड्स आहेत, ते मातीमध्ये आडव्या रीतीने वाढतंय, ते अन्न सामग्री साठवतंय, त्याला आम्ही देठ का म्हणतो, त्याला मूळ का म्हणत नाही? त्याच्या मागचं रिझन तुम्हाला माहित असलं पाहिजे. 21 नंबरचा प्रश्न आहे, त्यात नोड्स आणि इंटरनोड्स आहेत म्हणून त्याला आम्ही देठ म्हणतोय, मूळ म्हणत नाहीये. आपल्याकडे दिवस आणि रात्र का घडते, रिझन काय? दिवस आणि रात्र कशामुळे घडते? मग पृथ्वीचं परिभ्रमण, प्रदक्षिणा, सूर्याचं परिभ्रमण, सूर्याची प्रदक्षिणा, दिवस रात्र मागचं भौगोलिक भूगोलाचा प्रश्न आहे 22 नंबरचा. पृथ्वीचं जे परिभ्रमण आहे, पृथ्वी जी सूर्याभोवती फिरते आहे, त्यामुळे दिवस आणि रात्र घडते आहे. आंतरव्यक्तिगत फरक ही संज्ञा कशाचा संदर्भ देते असं म्हटलंय बघा. आंतर व्यक्तिगत फरक बघा, दिलेल्या व्यक्तीमधील विभिन्न गुणधर्मातला फरक याच्यातून दिसतो. दोन किंवा अधिक व्यक्तीच्या दिलेल्या गुणधर्मातला फरक या ठिकाणी दिसतो. दिलेल्या व्यक्तीच्या दिलेल्या गुणधर्मातील फरक जे कालक्रमाशी जोडलेले आहेत, प्रौढावस्था किंवा शिक्षणाशी. दिलेल्या व्यक्तीच्या दिलेल्या गुणधर्मातील फरक जे मोजमापातील चुकांसह जोडलेले आहे, आंतरव्यक्तिगत फरक. 23 नंबरचा प्रश्न आपल्या समोर हे उत्तर द्यावं लागेल. दिलेल्या व्यक्तीमधील विभिन्न गुणधर्मातील जो फरक आहे, विभिन्न गुणधर्मातला फरक, त्याला आम्ही आंतरव्यक्तिगत फरक म्हणतो. वेगवेगळे गुणधर्म, एखाद्यामध्ये हा गुण जास्त असेल, दुसऱ्यामध्ये तो जास्त असेल, ओके, तर तो जो फरक असतो त्याला आम्ही आंतरव्यक्तिगत फरक असं म्हणतो आहे. बरेच वयस्कर लोक वयानुसार शहाणे होतात बघा, परंतु आकलनात्मक वेग चाचणीत फारशी चांगली कामगिरी करतात. मोठे झाले शहाणे होत आहेत, पण आकलन तिथे कमी पडत आहे. त्यामुळे जीवनकाळाशी संबंधित या कल्पनेला बळ मिळते की विकास हा कसा होत जातो. कसा होतो विकास? बौद्धिक होतो, भौतिक होतो, बहुदिशांनी होतो, आयुष्यभर होतो, बहुमितीय होतो. इंटरेस्टिंग आहे. 24 नंबरचा प्रश्न आहे, उत्तर देता आलं पाहिजे. बघा, भौतिक तर नाही म्हणत, बहुदिशांनी नाही, आयुष्यभर आपण म्हणू शकत नाही कारण तो कमीच पडतोय. बहुमितीय असा हा विकास होतोय. कसा होतोय विकास? हा बहुमितीय होतोय. काय शब्दप्रयोग आहे त्याला? बहुमितीय विकास असा त्या ठिकाणी त्यासाठी शब्दप्रयोग आहे. पुढे जातोय. यश चाचण्या ज्या साधारणपणे विद्यार्थ्यांचं नियमित वर्गातील कार्यप्रदर्शनाचं मूल्यमापन करण्यासाठी तयार केलं. यश म्हणजे सक्सेस, यशस्वी चाचण्या म्हणतो आपण, म्हणजे एखाद्याचा सक्सेस मोजायचा आहे, त्यासाठी ज्या चाचण्या आयोजित केल्या जातात त्यांना आम्ही काय म्हणतोय? प्रमाणित यश चाचणी, शिक्षकांनी तयार केलेली यश चाचणी, मानव कल्याण यश चाचणी, मूल्यमापन चाचणी. 25 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. बघा, ज्या विद्यार्थ्यांचं नियमित वर्गातला, आता इथे हा शब्द महत्वाचा, नियमित वर्गातलं जे काही मूल्यांकन होत आहे ते कोण तयार करणार हो? शिक्षकांनी तयार केले. हे घटक चाचण्या म्हणतो ना आपण त्याला, त्या म्हणू आपण, त्या या ठिकाणी असतात. लक्षात घ्या. Abhyas Katta ॲप आहे, शेवटी आन्सर की देतोय. TIT ची फास्ट ट्रॅक बॅच तुम्ही जॉईन करू शकतात Abhyas Katta ऍप्लिकेशनवर. अजूनही वेळ गेलेली नाही, तुमच्याकडे संधी आहे, चांगली संधी आहे, त्या संधीचं सोनं करा. फास्ट ट्रॅक बॅचला जॉईन झालात तर मला वाटतं तुमचं सगळं काम सोपं होणार आहे. बुद्धिमत्ता चाचणी आपण तेवढेच गतीने घेतोय आणि इतर सगळेच विषय मराठी, इंग्लिश सगळं काही घेतोय. सध्या त्या ठिकाणी कुपन कोड सुद्धा अवेलेबल तुम्हाला आहे, तिथे दिसेल कोणता आहे त्याच्यावर फक्त क्लिक करायचे आणि अप्लाय करून टाकायचं, तुम्हाला डिस्काउंट सुद्धा भेटणार आहे. चला या ठिकाणी थांबूया. धन्यवाद. आपल्या मित्र मैत्रिणींना हे लेक्चर शेअर करत चला. Thank you.